उल्हासनगरमधील एका तेवीस वर्षीय गुन्हेगार हद्दपार असताना देखील त्याने शहरात येऊन आठ मोटरसायकल चोरी केल्याची बाब समोर आली आहे. आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी त्या अट्टल चोराला बेड्या ठोकल्या आहेत. हितेश मोहन खटेजा असे अट्टल गुन्हेगाराचे नाव आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुनील काकिरा याची मोटरसायकल चोरली गेली होती. याविषयी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दा-, तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपी हितेश याला ताब्यात घेतले. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने विठ्ठलवाडी, उल्हासनगर आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल आठ मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. याला यापूर्वी हद्दपार करण्यात आलं होतं. असं असताना देखील तो हद्दपारीचं उल्लंघन करून शहरात खुलेआम फिरून चोऱ्या करत होता. आता त्याची रवानगी कारागृहात होणार आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.
सराईत आरोप आरोपीला अरेस्ट केलेले आहे, काय सांगाल संदर्भामध्ये?
नमस्कार. अ, आज विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन इथे अ, एका पूर्वाश्रमीचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीस आपण अ, अरेस्ट केलेले आहे. अ, यामध्ये अ, विठ्ठलवाडी अ, सिनियर पीटर, त्यानंतर अ, गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे. सदर आरोपीवरती या अगोदर बाईक चोरीचे तीन गुन्हे दाखल होते. त्यानुसार आम्ही त्याला तडीपारी केलं होतं. त्यानंतर अ, त्याला आम्ही अ, या गुन्ह्यामध्ये घेऊन जवळपास आठ अ, चोरीच्या मोटरसायकली ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये अ, उल्हासनगर झोनमधीलच विठ्ठलवाडी अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनच्या अ, या अ, आठ अ, मोटरसायकली आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. अ, संबंधित अ, गुन्हेगाराला आम्ही तडीपार केलं होतं. त्याच्यावरती आता बी पी ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. अ, यामध्ये आणखी पी सी घेऊन आम्ही अ, आ- अधिकचे गुन्हे यात उघडकीस येत आहेत का हे पाहत आहोत.
सर, चोरीचा मोडस काय होता एकंदरीत?
यामध्ये तो जनरली रात्रीच्या वेळेस अ, गाड्या ज्या आहेत ते चोरत होता. अ, काही गाड्या त्यांनी डायरेक्ट केलेल्या आहेत. डायरेक्ट जोडणी करून तो अ, गाडी घेऊन जायचा आणि अ, त्याचं जे पुढचं जे मोडस ऑपरेंडी आहे तर ते अ, कल्याणच्या इथे जाऊन तो या गाड्या ज्या आहेत त्या विकलेल्या त्यांनी निष्पन्न होत आहेत.
साहेब, या मागे एकटाच आहे का अजून कोणतं रॅकेट वगैरे याच्या मागे कोण आहे?
नाही, सध्या तरी त्याचा एकट्याचाच अ, सहभाग निष्पन्न होत आहे.
सर, गुन्हेगाराची पार्श्वभूमी काय आहे?
हो, याच्या अगोदर त्याच्यावरती तीन मोटरसायकल चोरीचेच गुन्हे दाखल आहे. त्याच्यावरूनच आपण त्याला अ, दोन वर्षासाठी तडीपार केलं होतं.
सर, हा सदरचा आरोपी हा गाड्या का चोरत आणि कशाने चोरत होता?
अ, सदरचा जो आरोपी आहे तो अ, एक इझी मनीसाठी ह्या गाड्या अ, चोरत होता. गाडी पटकन डायरेक्ट करून संबंधित ठिकाणी तो विकून अ, त्वरित पैसे मिळवण्याच्या अनुषंगाने त्यांनी या गाड्यांची चोरी व विक्री केल्याचं अ, निदर्शनास येत आहे. त्याचं वयही जास्त नाही, एकूण तेवीस वर्ष त्याचं वय आहे आणि त्याच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
विकल्या आहेत, ज्यांनी जे गाड्या घेतल्या आहेत त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली?
आता कालच आम्ही म, हे निष्पन्न केलेलं आहे. अ, येणाऱ्या तपासामध्ये अ, जसा जसा पुरावा समोर येईल त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
सर, हा गाड्या कुठून आपण ताब्यात घेतलेला आहे? कुठल्या कुठल्या ठिकाणी?
जनरली कल्याणमध्ये आंबिवली आणि त्या भागातून आपण अ, ताब्यात घेतलेले आहे.
Okay sir.